सर, मग याचं जे काही भाडं आहे हे म्हणजे किती पडतं बा आपल्याला, किती दिवसाला किती पडतं? तर हे बघून घ्या तुम्ही, काय आहे. आपलं गाव सोडून एवढा लांब माल आणणे आणि ह्या ठिकाणी सात आठ दिवस राहून मुक्काम करून. अं, सर मग एक प्रश्न असा राहिला की इथं राहण्या खाण्याची काय सोय असते, म्हणजे नेमकं काय असतं बा?
आणि कसं आपली एक पट्टी धरायची ॲव्हरेज, त्या पट्टीने सोडायचे, लयची अपेक्षा करायची नाही.
बरोबर.
मार्केट अपडाऊन होत राहतं.
अं, समजा आपला जो काही फार्म आहे तो आपल्या मंडीपासून कमीत कमी शंभर किलोमीटर अंतरावरती आहे, तर मग किती माल आणायला पाहिजे, म्हणजे आपलं भाडं अं, जे काही गाडीचं भाडं आहे ट्रान्सपोर्टचं, इथलं भाडं जाऊन आपल्याला फायद्यात राहू शकतं. मित्रांनो नमस्कार, मी अमोल सोनवणे, Mister Sonawane's Goat Farm या चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आज आपण आलोय अ, पुण्यामधील कोंढवा या ठिकाणी जे काही kausar baag जी बकरा मंडी आहे त्या ठिकाणी आलेलो आहे. हा जो व्हिडिओ आहे हा खूप महत्वाचा आहे आणि ज्या शेतकऱ्यांना अ, बोकड पालन या क्षेत्रामध्ये उतरायचं आहे त्यांच्यासाठी तर खूपच महत्वाचा आहे. आता जे बोकड पालन करताय त्यांच्या विक्रीचं ते कसं बघतील, आपल्या फार्मवरून विकताय किंवा मग ए- एखाद्या आठवडे बाजारामध्ये नेऊन विकताय किंवा ईदच्या अगोदर जे काही आपलं कुर्बानीसाठी बोकड वगैरे अ, खरेदी करण्यासाठी जे काही सिटीमध्ये जास्त करून ग्राहक असतात त्यांच्यासाठी अ, अशा पद्धतीने जे काही आता आज बकरा मंडी आपण बघतोय असे गाळा पद्धतीने ते असे अवेलेबल असतात. म्हणजे तुम्ही भाडोत्री तत्वावरती ती जागा घेऊ शकताय, तुमच्या फार्मरचा माल इथं आणून टाकू शकताय. अ, ईदच्या अगोदर काही दिवस अ, तुम्ही हे बुक करून आणि अशा पद्धतीने तुम्ही करू शकताय. आता हे प्रत्येक जे तुम्ही आजूबाजूला बघताय यांचं सगळ्यांचं भाडं वेगवेगळं असू शकतंय, परंतु हे जे बघितलंय आपण अ, मातोश्री goat farm Wambori अ, या ठिकाणी आपण जो व्हिडिओ काढला होता ना, तुम्ही मागे बघू शकताय, तर त्या अ, त्या शुभम सरांनी हा जो गाळा आहे हा अ, घेतलेला आहे आणि त्यांची बोकड इथं विक्रीसाठी आणलेली आहेत. त्यांच्या चॅनलवरती मी त्यांचा व्हिडिओ बघितला आणि विचार झाला की आपण मंडीचा पण एक व्हिडिओ तयार करू. तर अ, जे काही पाठीमागे आहेत रवींद्र सर यांच्या अ, हे अ, दोघं दोघं मिळून यांचा काहीतरी गाळा घेतलेला आहे त्यांनी. तर आपण रवींद्र सरांकडून याची संपूर्ण माहिती घेऊ. सर नमस्कार.
नमस्कार.
अ, सर, हा जो काही अ, जो काही आपला बाजार आहे तो हा म्हणजे ऍक्च्युअली ईदच्या अगोदर किती दिवसापासून सुरुवात होतो आणि आपल्याला या ठिकाणी जो काही आपण जागा घेतलेली याचं बुकिंग कशा पद्धतीचं असतं?
हा ईदचा एक दहा ते पंधरा दिवस अगोदर हे गाळे अवेलेबल होते. इथं त्यांचे एक सिलेक्टेड पर्सन असतात, त्यांच्याकडनं गाळा आपण बुक करायचा आणि गाळा बुक केल्यानंतर आपण त्यानुसार आपला गाळा सेट करायचा मला.
अच्छा.
हो, हे विक्री म्हणजे अं, बऱ्याच ठिकाणी वेगवेगळे पब्लिक येतं. झाशी, झारखंड तिकडनं सुद्धा माल येतो इकडं आपल्या इकडे.
अच्छा अच्छा.
शेतकरी म्हणा, अं, आपल्यासारखे फार्मवाले म्हणा किंवा जे परचेस करून विकायला असे सुद्धा पब्लिक आहे आपल्या इथे येऊन घेणार.
ओके. बरोबर.
सर मग आता तुम्ही जे काही आता शिवम सरांचं मी सांगितलं, तर तुमचा फार्म कुठे आहे नेमका?
माझा फार्म यवतला खामगाव फाट्यावर आहे.
खामगाव फाट्यावर.
माझा पूर्ण सोजतचा सेटअप आहे.
हा हा
आपल्याकडं एक पंचवीस ते तीस शेळ्या आहेत सोजतच्या, एक ब्रीडर आहे, छोटे छोटे पिल्ले आहेत पंचवीस तीस.
बरोबर.
पुढच्या वर्षी नक्कीच माझा माल एक पन्नास ते च्या घरात माझा माल रेडी होईल.
अच्छा, मग सर आता कसं आहे माहिती का, आपले खूप सारे असे शेतकरी आहे का त्यांचं बोकड पालन क्षेत्रात उतरण्याची त्यांचं जे काही म्हणजे विचार आहेत, तर मग बोकड पालन हे किती अवघड जाऊ शकतं जर आपल्याकडे विक्री व्यवस्थापन नसेल तर? समजा आता बोकड आपण आपल्या मार्क आपल्या फार्मवरतीच विकले गेले नाही तर पुढं काय करायचं बा असं?
विक्री हे आपण आपली म्हणजे सेट करायची, म्हणजे आपलं मार्केट आपण सेट करायचं.
बरोबर.
मार्केट भरपूर आहे, जसं मी सांगितलं की कटिंग मार्केट फार्मवर आपण स्वतः विकू शकतो.
हा
आणि समजा नाहीच हे गेलं तर तिसरं हे आपल्याला हे eid Market आपण म्हणू शकतो.
हा eid Market, बरोबर.
हां, तुम्ही जर बाहेर पडलेच नाही, फार्मवर माझे येईल, मी इथं पैदास केली आणि पब्लिक माझ्याकडे येईल आणि मग मी ते विकेल, तसं होत नाही.
हा बरोबर बरोबर
जोपर्यंत आपण हातपाय मारत नाही तोपर्यंत आपल्याला काही आयतं भेटत नाही.
बरोबर.
त्यामुळं बाहेर आपण ॲड करायचं.
मग सर आता हा जो माल आपण आणलाय हा किती दिवस अगोदर आणलाय, ईदच्या अगोदर?
मी एक दीड हप्ता अगोदर माल घेऊन आलो.
आणि इथं जो काही आता आपण बघतोय हा हा आपल्याला एरिया भेटलाय. मित्रांनो हे सेक्शन वाईज असतं, यांच्या गाड्याचा जो नंबर आहे ना तो सी सेवन म्हणून आहे. तुम्हाला मी दाखवल जे काय असेल नसेल ते. सर मग याचं जे काही भाडं आहे हे म्हणजे किती पडतं बा आपल्याला, किती दिवसाला किती पडतं?
हे पंधरा दिवसाचं भाडं असतं, म्हणजे जो पण मंडी चालू होती आणि संपते त्या हिशोबाने आता पुढचा गाळा आपल्याला तीस पस्तीस हजार भेटतो, हा पंचवीस एक हजार भेटतो.
हा हा म्हणजे एंट्रीला एंट्री पासून जेवढं लांब येईल तसं तसं कमी भाडं आहे बा.
जसं कमी कमी भाडं होत जातं.
अच्छा,
आणि गाळ्याची साईजवर तुमचं डिपेंड असतं. समजा तुम्ही हा छोटा गाळा घातला, हा आपल्याला वीस हजार पडला.
बरोबर. हम्म
हे जर दोन्ही आपण एकत्र करून घेतलं चाळीस हजार रुपये, पुढे जर दोन एकत्र करून सत्तर हजार रुपये, असं तुमची क्वांटिटी, हा तुमची क्वांटिटी आणताय किती मार्केटमध्ये त्या हिशोबाने तुम्ही गाळे घ्यायची.
बरोबर. म्हणजे तुमचा माल किती याच्यावर डिपेंड करतोय बा तुम्ही किती घ्यायचा तो. बरोबर. अच्छा, मग आता आपण ज्यावेळेस आणले होते त्यावेळी किती मा किती माल होता आणि आता किती राहिलाय?
हो, आता मी कमीत कमी शंभर एक बोकडं घेऊन आलो होतो.
हा हा
आता राहिले तेवढे माझे सात आठ बोकडं राहिले.
सात आठ बोकडे राहिले, म्हणजे जवळपास आता उरकत आलाय बा असं म्हणायचं.
हो, आपला नव्वद ते पंच्याण्णव टक्के माल इथंच खपून जातो.
गेलाय, बरोबर.
हो, तुटका मुटका म्हणजे जो काय आता आपण आणताना एखादं शिंग मोडलं किंवा काही इजा झाली तशी, किंवा एखादं कमजोर बकरा असेल ते असे राहतात.
हम्म बरोबर बरोबर. मग आता हा जो माल आपण ह्या ठिकाणी आणतोय, आपल्या फार्म पासून डायरेक्ट एवढा लांब आणतोय, तर कुठले बोकड आणायला पाहिजे आणि कुठले बोकड आपण नकोच आणायला?
आता आपल्या ह्या मार्केटमध्ये गावरानपासून फार एक्सक्लुझिव्ह बोकड जरी म्हणलं ना आपण, सगळे खपतात हे.
सगळे. अच्छा,
फक्त तुमची एक रेंज ठरवून यायची, बाबा मला हा बोकड एवढा दिला पाहिजे, तुम्ही थोडंसं नेगोशिएशनला बसलं पाहिजे, माल तुमचा पटकन जातो.
बरोबर बरोबर. मग सर आता काही काही जण म्हणतात की शिंग तुटले तुटलेलं बोकड कुर्बानीला चालत नाही. मग असे बोकड जर आपल्याकडं कसं असतं, चार पाच बोकड एकत्र असले तर त्यांची मारामारी होणार, त्यांची शिंग तुटणार, मग असा माल आणणं योग्य आहे का अयोग्य आहे असं काय?
नाही, तुमचं जखम झालेली बोकड तुम्ही इथं म्हणजे आणायचंच नाही, म्हणजे आपला तो खर्च वाढणार.
आणायचंच नाही. अच्छा, बरोबर,
म्हणजे समजा तो नाहीच विकला गेला, आपली सगळी राहिली आणि तो एकटाच राहिला, आपल्याला तेवढ्यासाठी टेम्पो करून परत रिटर्न धावला.
हा बरोबर, परत भाडं करून रिटर्न, बरोबर
आता हा बोकड बघा, आता हा आणताना त्याचं शिंग तुटलेलं आहे, आता रक्तमामाळ झालेलं आहे त्याचं.
बरोबर,
काल दोन दिवसापूर्वी आणलेला आहे, त्याचं शिंग तुटलंय, आता तो परत न्यावा लागला तेवढा एका बोकडासाठी.
हा
आता हे तर आज निघून जाते, तेवढ्या एकडासाठी गाडी करावं लागेल.
हे जातील, बरोबर. मग सर ह्या वर्षीची जी काही रेंज पाहिली आपण तर किलो प्रमाणे जर बघितलं, समजा एक पन्नास किलोचा बोकड आहे तर त्याची रेंज कुठपर्यंत जाते आपली जवळपास?
हा आता तुमचा बोकड दिसण्यावर कसा आहे, तुमचा दिसायला छान असेल तो तीस पस्तीस हजार सुद्धा जाईल, किंवा जर फक्त वजनाला आहे आणि दिसायला नाही तो किलोच्या हिशोबाने आपण थोडीशी चढजोड करून तो आपण विकला पाहिजे.
हा हा दिसायला नाहीये, बरोबर बरोबर.
म्हणजे आपण आपण माइंडसेट
म्हणजे आपले आपलं एक टार्गेट पाहिजे की ईदच्या अगोदर आपला सगळा माल कमी जास्त करून विकला गेला पाहिजे.
हा कमी जास्त विकला पाहिजे.
तर मित्रांनो अशा पद्धतीने जर तुम्ही केलंय, समजा जसं की आता समजा आपण म्हणतो की बाबा बोकड पालनामध्ये जास्त मेहनत नाहीये असं जर काही ना वाटत असेल तर हे बघून घ्या तुम्ही काय आपलं गाव सोडून एवढा लांब माल आणणे आणि ह्या ठिकाणी सात आठ दिवस राहून मुक्काम करून. सर मग एक प्रश्न असा राहिला की इथं राहण्या खाण्याची काय सोय असते, म्हणजे नेमकं काय असतं बा?
आता आपण फक्त गाळे घेतो, इथं पाणी बोकडांसाठी पाणी अवेलेबल आहे, त्यांनी करून ठेवलं, बोकडांसाठी पाणी अवेलेबल केलं.
हा, बोकडांसाठी पाणी अवेलेबल, बरोबर
खाण्याचं आपण स्वतः आपण घेऊन यायचो, त्यांचे ट्रे म्हणा किंवा दुसरं काय खाद्य असेल जे आपल्याला आपल्या फार्मवर आपण घालतो.
बरोबर,
आणि इथं इथे सुद्धा अवेलेबल भेटतं, म्हणजे इथं सुक हो सुकं खाद्य ओलं खाद्य सगळं अवेलेबल होतं, पण विकत घ्यावं लागतं.
म्हणजे विकत घ्यावं लागतं ना पण? हा विकत घ्यावं लागतं.
हो, पाण्याची सोय तिकडे आहे, ते आपण बादली भरून इकडे बोकडांसाठी आणायची.
अच्छा अच्छा, बरोबर. मग आता समजा मार्केटला आपण येतोय तर येताना कुठल्या कुठल्या वस्तू घेऊन येणं गरजेचं आहे बोकडांसाठी?
बोकडांसाठी तुमचं ट्रे म्हणा, तुमचं खाद्य म्हणा, परत पाण्यासाठी बादली, आणि तुम्ही जर इथं थांबणार असाल तर तुमची झोपण्याची व्यवस्था, जेवढी बिछाना अंगावर जे काय लागेल ते तुम्ही सोबत घेऊन यायचं.
बरोबर, बिछाना जो काय असेल तो. बरोबर बरोबर. तर मित्रांनो ही जी संपूर्ण जी काही मार्केट आहे या अशा पद्धतीने चालत आहे. आणि तुम्हाला जर बोकड पालनात उतरायचं आहे तर सर्वात महत्वाचं तुम्ही पहिल्यांदा एक दोन ईद ज्या आहेत त्या मार्केटला तुम्ही जा, बघा कशा पद्धतीने होत आहे. वाटलंच तर एखादा दिवस तुम्ही त्या व्यक्तींसोबत राहा, त्यांची सौदा कसा होतोय. सौदा करणं सुद्धा एक स्किल आहे की आपला जो बोकड आहे तो दोन पैसे जास्त कसा जाईल हे आपण आपण बघतोच, पण सौदा होणं पण लय महत्वाचं आहे. जर आपला सौदा नेहमी तुटत राहिला तर आपला माल शिल्लक राहिला आणि शेवटच्या दिवसापर्यंत आपल्याला परत घेऊन जावं लागेल. असं नको होण्यासाठी आपल्याला ह्या गोष्टीची माहिती असणं खूप गरजेची आहे. सर मग ईदच्या अगोदर ह्या ठिकाणी येणं, लवकर येणं हे का महत्वाचं आहे सर?
ईदच्या अगोदर लवकर काय यायचं, आपल्याला गाळे अवेलेबल झाले पाहिजे. तर तुम्ही इकडे पाहू शकता, इकडे आपल्या ह्या ह्याची एंट्री आहे, म्हणजे आपली जी बकरा मंडी आहे ह्याची एंट्री आहे.
एंट्री आहे, बरोबर
आणि इकडनं त्यांनी बोकडं एंटर करायला असे वेगवेगळे सेक्शन ठेवले आहेत.
बरोबर.
इकडनं आपण ह्या गाळ्याला एंट्री करू शकतो, इकडनं ह्या गाळ्याला एंट्री करू शकतो आपण.
हो बरोबर
तर लवकर काय यायचं, खालचे गाळे आपल्याला मोठे गाळे भेटतात आणि जशी आपली क्वांटिटी आहे, समजा तुमचे शंभर दोनशे बोकडं आहेत, तर खालचे गाळे लवकर विजिबिलिटी असतात, ते पटकन तिथं विजिबल होऊन जातात.
बरोबर. हा हा. बरोबर, म्हणजे सर्वात लवकर येणारं जे गिऱ्हाईक आहे ते तिथेच बघताय सुरुवातीला.
हां, ते तिकडं बसतं, म्हणजे पब्लिक स्टार्ट होते तिकडनं, तिकडनं मग पटकन बोकडं जातात, त्यामुळे तिथे गाळे मोठे आहेत.
बरोबर.
जसं जसं आपण मागं येतो तसे गाळ्याची किंमत थोडी थोडी कमी होत जाते.
हा,
मागचे गाळे घ्यायचे नाही, कारण की तिथं काय होतं, पब्लिक थोडंसं कोपऱ्यात जायला थोडंसं कंटाळा करते.
कमीच येत आहे, कंटाळा करताय. आपला हा एक प्रश्न आहे की ज्यावेळेस आपण शेतकरी या ठिकाणी येतोय तर कमीत कमी किती माणसांनी यायला पाहिजे?
हां, कमीत कमी आता तुमचे क्वांटिटी किती आहे, समजा तुमचे वीस पंचवीसच बोकडे, दोघं जण सफिशियंट आहे.
हा
एक जण गाळ्यावर थांबवलं, एक जण खाद्य पाणी त्यांचं काय खुराक असेल ते पाण्यासाठी एक जण जाईल.
बरोबर.
म्हणजे तुमची जे क्वांटिटी असेल तुम्ही तिघ जण, म्हणजे तुम्ही स्टेप बाय स्टेप, म्हणजे समजा मी आज दोघं जण थांबलोय, एक जण थोडा रेस्ट करेल, तिसरा परत मग दुसऱ्याला रेस्ट द्या, असं दोघा तिघा जण ॲडजस्ट होऊ शकतं, तुमच्या ॲडजस्टमेंटनुसार आहे.
हा बरोबर. मग सर आता विषय असा आहे की आज आज दोन हजार चोवीस ची जी काही मंडी आहे त्याच्यामध्ये तुमच्या बघितल्यामध्ये सर्वात जास्त किमतीचा या मार्केटमध्ये किती गेला आहे आणि किती वजनाचा असेल तो तरी?
आता सगळ्यात जास्त वजनाचा आपण पाहिलं तर म्हणजे आपण त्या गाळ्यामध्ये आपण दीडशे ते पावणे दोनशे किलोचा बोकड होता.
अच्छा.
त्यांनी किंमत काहीतरी अराउंड एक दोन ते सव्वा दोन लाखाच्या आसपासवाली होती. तर माझ्या मित्राचाच एक इथं बोकड होता, एकशे दहा किलोचा बोकड होता, सव्वाशे एक एक लाख सव एक पंच एक लाख पंचवीस हजारात त्यांनी बोकड त्यांनी सेल केलेला आहे.
हा हा एकशे दहा किलोचा पंचवीस हजाराला गेला. म्हणजे जसा तुमचा माल आहे तसा तुम्हाला भाव भेटणारच.
हां, म्हणजे तो बोकड त्या कोट्या जातीचा बोकड होता आणि त्याची ठेवण, हाईट, लांबी, त्याची कानाची साईज, हे सगळं लोक पाहतात, मग तो त्या किमतीला बोकड जातो.
हा हा
म्हणजे आपण नुसतंच वजनाला बोकड वाढवायचं आणि माझा एक लाखाच्या पुढे जाईल हे असं होत नाही.
जातो बरोबर. एक लाखाला गेला पाहिजे असं म्हणजे
तुमची बोकडाची ठेवण कशी आहे, तुम्ही त्याला कसं संगोपन केलंय, त्याला कसं वाढवलंय, ते सगळं पाहिलं जातं, मग तुमचं त्या बोकडाला योग्य किंमत मिळते.
बरोबर बरोबर. म्हणजे आपण आपला माल ज्यावेळेस मार्केटमध्ये आणतो त्यावेळेस आपल्याला कळतं की आपला माल मार्केटच्या तुलनेत कसा आहे.
हां, कसं आहे हे आपण म्हणजे समजून घेतलं आहे.
बरोबर.
नुसते बोकड पालन म्हणजे बोकड आपण दोन चार बोकडं आणली वाढवली असं बोकड पालन होत नाही.
हा बरोबर
म्हणजे आपल्या बोकडाला किंमत भेटणं हे कुठपत योग्य म्हणजे तुमचं संगोपन कसं आहे, नुसताच बोकड आणून पाळायचा आणि त्याला विकायचा हे बोकड पालन नाही.
बरोबर
बोकडाला योग्य प्रकारे खाद्य गेलं पाहिजे, योग्य प्रकारे त्याचे दवा पाणी झाला पाहिजे, हे सगळं आपण पाहिलं पाहिजे, मग आपल्याला ती किंमत भेटून जाते.
बरोबर बरोबर. रवींद्र सरांसोबतच आपले शिवम सरांना तुम्ही ओळखतच असाल, आपले चॅनलवरती त्यांचे व्हिडिओ पण आहे मातोश्री goat farm, मी तुम्हाला बोललो मगाशी.
तर त्यांना पण एक दोन प्रश्न विचारू आपण. सर, आपण तुमच्या फार्मवरून माल आणलाय, आपण तुमच्या व्हिडिओमध्ये पण बघितला होता, तर हे तुमच्या दोन दिवसाचा अनुभव काय झाला बा?
हो. शक्यतो कसं करायचं, बकरीचे एक तीन चार दिवस इथे येते, तिथं गाळा बुक करावा लागतो आपल्याला.
हा हा
ते म्हणजे कसं आम्ही पार्टनरशिप मध्ये गाळा घेतलाय, कसं क्वांटिटी कमी असल्यामुळे सगळ्यांना पण भाडं पण बसतं आणि रेंजनुसार.
हा
आणि कसं आपली एक पट्टी धरायची ॲव्हरेज, त्या पट्टीने सोडायची, लईची अपेक्षा करायची नाही.
बरोबर
मार्केट अपडाऊन होत राहतं, एक तर स्टार्टिंगला उचलतं किंवा मग शेवटी पडतं किंवा शेवटी उचलतं स्टार्टिंगला. म्हणजे आपली एक ॲव्हरेज पट्टी सोडून आपल्या अपेक्षेला सोडून नाही.
बरोबर बरोबर.
कस्टमर राहते तिथं दिवसा नसती चालू, रात्री रात्रभर चालू असते, एक तीन साडेतीन पर्यंत मंडी चालू राहते, कंटिन्यू कस्टमर येतात.
हा हा चालू असते ना, बरोबर. मग आता हे जे काय आता आतापर्यंतची जी आपण रेंज बघतोय, तर मागच्या वर्षीपेक्षा या वर्षी तुम्हाला वेगळा काय अनुभव आला?
थोडं ह्या वर्षी कस्टमर थोडे नाहीये की जसं खेड्यापाड्यात जे व्यापारी जात होते मार्केट घ्याय माल घ्यायला, तर ते ह्या वर्षी नाही जाते.
हा बरोबर.
का तर मंडीत माल भेटतोय सगळ्यांना ना, तर ते इथं नाही जाते. म्हणजे खेड्या खेड्यापाड्यात प्रॉब्लेम.
हा
पण आता शक्यतो मार्केट शेवटी शेवटी उचलतंय, शेवटी शेवटी चांगली.
आता आपण बघितलंय तर तुमचा बी माल भरपूर गेलेला आहे.
हो,
तर मग आता हा तुम्ही किती दिवस इथे थांबणार आहे अजून?
आम्ही आता शक्यतो आज जर आमचे एक दोन तीन नग राहिलेत फक्त, तेवढे सेल झाले की आम्ही निघणार आहे.
हा
मग आम्ही एक तीन दिवस झाले, तीन दिवस आधी आलतो.
हा हा
तीन दिवसापासून जसं जसं हळूहळू चालू झालं तसं तसं विकत गेलो.
हा
सगळ्यात महत्वाचं कसं आहे, भरपूर लोक फ्लॅटमध्ये राहतात. फ्लॅटमध्ये बकरी ईदला त्यांना बोकड पालनासाठी परमिशन देत नाही, त्याच्यामुळे मग कसं शेवटी शेवटी ते दोन तीन एक दिवस आधी घेऊन जातात.
बरोबर. म्हणजे जेव्हा पाहिजे तेव्हाच घेऊन जायचं.
हा हा एक एक दिवस आधी घेऊन जातात.
हा, मग तोच तोच विषय आला की शेळी पालक ज्यावेळेस उतरताय त्यावेळेस ईदच्या जवळ जेवढे तुम्ही आणाल तेवढा तुम्हाला फायदेशीर, म्हणजे मार्केट वाढत चाललं असं म्हणतो.
नाही फायदेशीर आहे, पण कसं होतं जर आता एम पी झाशी दोन तीन गाळे त्यांच्या गाड्या बाहेरून येतात, त्यांचा जर माल आला आपल्या मालाची व्हॅल्यू कमी होत जाते.
हम्म हा कमी होऊन जाते, बरोबर
हा म्हणजे कसं त्याच्यावर नाही, मी त्याच्यामुळेच पहिल्यांदा म्हणलं आपली ॲव्हरेज पट्टीनुसार आपला सेल झाला पाहिजे. म्हणजे आपलं टार्गेट ठेवायचं, लईची पण अपेक्षा नाही आणि कमीची पण नाही.
बरोबर बरोबर.
जागेवर जर माल दिला तर तो लवकर द्यायचा व्यापाऱ्यांना, कारण नंतर जर आपण झिरो टायमाला माल दिला व्यापारी कधी उचलणार, कधी ईद आणणार आणि कधी सेल करणार असं.
हा हा कधी आणणार, बरोबर. अच्छा, अशा पद्धतीने आहे बा.
हा एक दोन तीन दिवस आधी येऊन माल सेल.
बरोबर. तर मित्रांनो, असा हा जो काही संपूर्ण अनुभव आहे हा जोपर्यंत स्वतः अनुभवला नाही तोपर्यंत कळत नाही. व्हिडिओमध्ये किती आता बघा इथं अंधार झालेला आहे, काय व्हिडिओमध्ये किती आलंय काय माहित नाही, पण तुम्हाला बऱ्यापैकी आम्ही दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर या या व्हिडिओनुसार जे काही आहे सरांकडे हा इकडे एक बोकड आहे. हा जो तुमचा एक बोकड आहे याचा आता खूप सारे शेतकरी त्यांना असा एक विचार पडलेला असतो का आता त्याचा एक शिंग मोठं आहे आणि एक तुटलेला आहे बा, तर मग याचा काही मंडीमध्ये काही परिणाम होतो का बा असं?
हो. हा होतो. हा कसं राहतं, त्यांना बोकड घेताना त्याला कुठली इजा नकोय, तो लंगडा नकोय, त्याच्या कानाला शिंगाला कट नकोय.
हा कट नको.
म्हणजे कसं इमर्जन्सी कट काढावा लागतो. कसं काही काही शिंग बोकडाच्या आत शिरतात, तो काढावा लागतो, कारण तो मरून जातो बोकड, त्याची डेट होती, त्याच्यामुळे ते ते चालतं.
हा हा बरोबर.
पण असं जर तिने मारामारी करून जर शिंग तुटलं हा तर ते नाही जमत, कानाला कट आहे, जातं, शेवटी शेवटी जातं, पण कमी रेट भेटतो.
तुटलेलं आहे, कमी रेट भेट.
एवढं आपण सांभाळून जर कमी रेट भेटला तर उपयोग नाही ना.
हा, म्हणजे आपले जनावर जे इथपर्यंत आणायचे, सर बोलले की अं, त्याला दुखापत नको, अं, काही जखम नको, अं, शिंग तुटलेलं नको.
हा हा जखम नको.
म्हणजे हा जो माल आहे हा आपण घरून आणायचा की नाही आणायचा?
नाही आणायचा, आपण तेवढी काळजी घ्यायची ना मग तिथून भरताना, इथं उचरताना किंवा मग जे मागचे जे सांभाळायचे दिवस आहेत त्या दिवसात पण आपण हे करतो.
हा हा बरोबर.
हा, आणि शक्यतो माल देताना पण म्हणजे आता म्हणजे माझ्याकडून मी पण बकरीदसाठी समोरच्याला पालताना माल देतो, त्यांना एकदम परफेक्टच माल देतो. शक्यतो माल घेऊनच यायचा नाही तसा.
हम्म
आपल्याला वाटलं इथे येऊस तर कव्हर होईल तर ते माल घेऊन आले तरी चालतील त्या रिक्सवर.
हम्म.
असं
सर मग आता अं, समजा आपला जो काही फार्म आहे तो आपल्या मंडीपासून कमीत कमी शंभर किलोमीटर अंतरावरती आहे, तर मग किती माल आणायला पाहिजे? म्हणजे आपलं भाडं, अं, जे काही गाडीचं भाडं आहे ट्रान्सपोर्टचं, इथलं भाडं जाऊन आपल्याला फायद्यात राहू शकतंय.
आता कसं डेअरिंग करावं लागते. आता आमचं जवळपास एकशे वीस किलोमीटर आहे नगरपासून, एक सव्वीस किलोमीटर आपला फार्म आहे.
हा बरोबर.
तर कसं मग तेवढी रिक्स आपण घ्यायची, ईद ईदवर आणायचं.
हा हा
पण ईद आपली काळजी घ्यायला कोणीच नाही, आपल्याला स्वतःच.
कोणीच नाही, स्वतःच बघ.
हा, इथंच झोपायचं, इथंच खाणं पिणं, म्हणजे आता घसा पण बसलाय माझा या धुळीने.
हा हा तेच ना तेच ना, लगेच लक्षात येतंय.
हा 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 असं ते आपण आपली काळजी, यांची काळजीला काय सर चारा बिरा घेऊन यायचा एक दोन तीन दिवस पुरण असा खुराक आणायचा, सुका चाऱ्यात भूस आणलाय आपण, पाणी बिनी असतं तिथं, पाणी बिनी पाजायचे थोडे गमिले एक दोन त्यांना चारा, म्हणजे तब्येती मेंटेन राहते.
हा बरोबर.
असं कसं दोन तीन दिवस जाणार, तीन दिवस बोकड उपास ठेवता येत नाही, थोडा स्टोअर चारा घेऊन यायचा आपण आणि
नाही नाही, अशा पद्धतीने करायचं.
हा अशा पद्धतीने करायचं, काहीच अडचण.
तर मित्रांनो, सरांनी आपल्याला जी काही संपूर्ण माहिती दिली आहे त्याबद्दल सर धन्यवाद.
धन्यवाद.
सर आपला जो काही फार्म आहे तो परत एकदा सांगा, म्हणजे समजा तुमच्या फार्मच्या जवळपास कोणी राहत असतील तर ते तुम्हाला भेटायला येतील किंवा भेटतील.
आपलं फार्म आहे यवतमध्ये खामगाव फाट्याला जिओ पंपाच्या मागं गावजोगाची वाडी, इथं आपलं फार्म आहे, आर डी goat farm म्हणून.
बरोबर. हा हा
म्हणजे ॲक्च्युली हे नाव तात्पुरतं आहे, आपण फार्मला अजून नाव दिलेलं नाही आहे, पण R D goat farm as a तात्पुरतं नाव आपण दिलेलं आहे त्यांना.
हम्म बरोबर. तर मित्रांनो, जर आपल्याला जसा वेळ भेटेल तर सरांच्या फार्मचा पण आपण शूट घेऊ, त्यांना त्यांच्या पण फार्मला आपण जे काही महाराष्ट्र समोर आणू. आणि अशा पद्धतीने जो काही आज संपूर्ण बाजार चालतो याची जी संपूर्ण माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंटद्वारे कळवा. यामध्ये जर काही प्रश्न राहिले असतील तर हा एक वैयक्तिक प्रश्न आहे की तुम्ही मार्केटमध्ये जाऊन आणि त्याची माहिती गोळा करणं, कारण की तुम्हाला पडलेले प्रश्न ते प्रत्येक वेळी आपण त्या आपल्या संभाषणामध्ये येतीलच असं नाहीये. जर तुम्हाला काही अडचणी असतील तर तुम्ही आता दोन तीन दिवस राहिलेली आहे ईद, तर मग त्या पद्धतीने तुम्ही मार्केटमध्ये जाऊन चौकशी करू शकता किंवा सरांना डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकताय. आपण आपल्या चॅनलवरती असेच नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येत असतो. ह्या अशा नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. या व्हिडिओमध्ये एवढंच, धन्यवाद.